आज 28 सप्टेंबर 2025, बरोबर 6 दिवसापूर्वी सुद्धा असाच मोठा पूर आलेला होता. नगरदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव, आज्ञावंती नदी. हा इकडे शिवकालीन बंधारा आहे, खूप मजबूत स्थितीतला. त्या बंधाऱ्याच्या बाहेरून पाणी निघतंय. हे वरून बघा. संपूर्ण बाजारपेठ पाण्याखाली आलेली आहे. नगरदेवळा दोन्ही गावांना जोडणाऱ्या तिन्ही फरशा पाण्याखाली आहेत आणि दोन्ही गावांचा संपर्क तुटलेला आहे. बंधारा जो काळ्या पाषाणामध्ये दिसतोय आणि त्याच्या पलीकडून वरून पाणी निघतंय आणि पुन्हा नदीच्या प्रवाहात येतंय.
या बंधाऱ्याने खूप मोठा पाण्याचा प्रवाह अडवून ठेवलेला असतो, म्हणून नदीपात्रात एवढी परिस्थिती आहे.